कुठे ना कुठे काश्मीरच्या लोक जे आहेत हे या आगीला त्यांना सामोरं जावं लागलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या मागच्या 35 वर्षामध्ये ते त्यांनी जो काय त्रास सगळा बघितलेला आहे त्यातनं ते कुठेतरी म्हणतात ना की माणूस थोडंसं शिकलेलं आहे, बाबा गरम लागलेलं आहे, तोंड भाजलंय, तर आता सगळी गोष्ट फुंकूनच प्यायची. त्याच्यामुळं काश्मीरी माणूस जो आहे, जनता जी आहे ती बऱ्यापैकी मागच्या 2-3 वर्षामध्ये कुठं ना कुठेतरी एक परत ती घडी जी म्हणतो ना की टुरिझमच्या माध्यमातून त्यांना जे एक थोडासा इन्कम सोर्स म्हणा किंवा त्यांच्या हाताला काम म्हणा, हे जे कुठेतरी मागच्या एक 2-3 वर्षापासून जे चालू होतं त्या ह्याच्यामध्ये कुठेतरी ती घडी बसत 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 जे चालू होत असताना तो माणूस स्वतः ह्या गोष्टी कधी करणार नाही. याचं कारण म्हणजे त्याच्या मुलांची शिक्षण आहे, त्याच्यावर त्याच्या घर चालणार आहे, त्याला त्याचे आजार पण त्याच्यामध्ये चालणार आहे, त्याच्यासाठी जो काय लागणारा जो काय पैसा जो आहे तो सगळा हा या टुरिझमच्या माध्यमातून मिळणार आहे, कारण दुसरी दुसरी इंडस्ट्री तिथे नाहीये. त्याच्यामुळं अशा इंडस्ट्रीला म्हणजे अशा इंडस्ट्रीवर घाला घालणं स्वतः काश्मीरी माणूस करणार नाही. स्वतः काश्मीरी माणूस तेवढ्या खालच्या विचारांमध्ये नाहीये, ऍक्च्युली विचारांचा नाहीये.
बरोबर.